नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आडके हॉस्पिटल, आडके फाउंडेशन सोलापूर व आसामी इंडियन यांच्या संयुक्त विद्यमाने सात दिवसीय इलिझारोव फेलोशिप या कार्यशाळेचा शुभारंभ हॉटेल प्रथम सोलापूर येथे झाला. कार्यशाळेचे उद्घाटन सोलापूरचे जगप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर कांतीलाल डागा यांच्या हस्ते व रेव्हरंट फादर विकास रणशिंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. एलिझारोव्ह एक अतिशय प्रगत रशियन अस्थिरोगावरील तंत्रज्ञान असून अस्थिरोगावरील ऐंशी टक्के व्याधीवर यामुळे अतिशय अचूक, प्रभावशाली व खात्रीलायकरित्या विना चिरफाड उपचार करता येतात. या सात दिवसीय कार्यशाळेमध्ये आडके हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध अस्थिरोग व इलिझारोव तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके हे जगभरातील अस्थिरोग तज्ज्ञांना या तंत्रज्ञानाचे सखोल प्रशिक्षण देणार आहेत. या कार्यशाळेचे हे दहावे वर्ष असून जगातील सात दिवसामध्ये फेलोशिप देण्याचा हा पहिलाच अत्यंत यशस्वी प्रयोग डॉक्टर संदीप आडके व त्यांच्या आडके हॉस्पिटलने केलेला आहे. या कार्यशाळेसाठी भारतातील कानाकोपऱ्यातून तसेच श्रीलंका, कॅमेरून, बुरुंडी, इथिओपिया, सुदान अशा अनेक आफ्रिकन देशातून अस्थिरोग तज्ज्ञांनी शिकण्यासाठी नोंद केलेली आहे. आज सोलापुरात विमानसेवा नसताना सुद्धा जगभरातून हे तंत्रज्ञान शिकण्यासाठी अस्थिरोग तज्ज्ञ सोलापुरात येतात. ही सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. ही कार्यशाळा संपन्न करण्यासाठी डॉक्टर डायना आडके व आडके हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केलेले आहेत.